राज्यभर अहिल्या भवन उभारण्याच्या कामास गती द्या, आदिती तटकरे यांचे आवाहन. महिलांना रोजगार देण्यासाठी पिंक रिक्षा योजनेअंतर्गत 5000 महिलांना लवकरच रिक्षा वाटप करणार. महिला आणि बालकांच्या सुरक्षेसाठी, त्यांच्या सबलीकरणासाठी अहिल्या भवनाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे काम सुरू होणार आहे. 18 जिल्ह्यात अहिल्या भवनाचे कार्य सुरू असून राज्यातील उर्वरित जिल्ह्यासाठी मध्यवर्ती ठिकाणी अहिल्या भवन उभारण्यासाठीच्या प्रक्रियेस गती देण्याचे निर्देश महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिले आहे. मंत्रालय येथील दालनात महिला आणि बालकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी विभागामार्फत सुरू असलेल्या योजनांचा आढावा घेण्यात आला आणि यावेळी विभागाचे सचिव अनुपकुमार यादव, आयुक्त कैलास पगारे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. लवकरच 4 जिल्ह्यातील अहिल्या भवनचे लोकार्पण करण्यासंदर्भात कार्यवाही करण्याच्या सूचना महिला आणि बालविकास मंत्री तटकरे यांनी दिल्या आहेत. महिला व बालविकास मंत्री तटकरे म्हणाले की प्रत्येक जिल्ह्यात उभारण्यात येणारे हे अहिल्या भवन महिला, बालक आणि दिव्यांगांना सर्वतोपरी सहकार्य करण्यासाठी सज्ज असणार आहे. तसेच अहिल्या भवन उभारण्यासंदर्भातील पायाभूत सुविधा उभारण्याचे निर्देश तटकरे यांनी यावेळी दिले आहेत. आदिती तटकरे पुढे बोलताना म्हणाले की महिला आणि मुलींना रोजगार मिळावा, त्यांचे आर्थिक सामाजिक सक्षमीकरण व्हावे आणि महिला वर्गाचा प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी राबवण्यात येणाऱ्या पिंक ई रिक्षा या योजनेसंदर्भात संबंधितांना तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. प्राप्त अर्जापैकी 5000 पात्र महिलांना लवकरच या योजनेअंतर्गत रिक्षाचे वितरण करण्यात येणार आहे. पुढे बोलताना आदिती तटकरे म्हणाले की याबरोबरच रस्त्यावर राहणाऱ्या मुलांना शिक्षणाच्या आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी फिरते पथक कार्यरत असून आज तागायत 3000पेक्षा जास्त मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम या विभागाने या पथकाच्या माध्यमातून केले आहे. प्रायोगिक तत्वावर सुरू असलेला हा उपक्रम व्यापक स्वरूपात सुरू करण्यासाठी कार्यवाही करण्यासंदर्भात सूचना दिल्या. शेवटी बोलताना आदिती तटकरे म्हणाले की नोकरी करणाऱ्या महिलांच्या मुलांसाठी पाळणाघर आवश्यक असल्याने गरजू महिलांच्या मुलांसाठी अंगणवाडी केंद्रासोबत पाळणाघर सुरू करण्यात येणार आहे. पाळणाघर सेविका आणि मदतनीस यांचे मानधन तसेच निर्भया समुपदेशन केंद्रावरील समन्वयकाचे मानधन वाढवण्यासंदर्भातही सकारात्मक निर्णय घेण्यात येणार असल्याचं तटकरे यांनी यावेळी उपस्थित समन्वयक महिलांना सांगितलं आहे. तसेच माध्यमिक शिक्षणाकडे वळणाऱ्या मुलींचे प्रमाण वाढवण्यासाठी शिक्षण विभागाशी समन्वय साधून उपाययोजना आखण्यासंदर्भात त्यांनी निर्देश दिले आहेत.